गोविंदराव निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सावर्डे भागशाळा खरवते विद्यालयात दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी विद्यालयाचे माजी प्राचार्य श्री रफिक मोडक यांच्या हस्ते वह्यांचे वाटप तसेच विठ्ठलवाडी चॅरिटेबल ट्रस्ट खरवते यांचेकडून गणवेश वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमात सह्याद्री शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ संचालक मारुतीराव घाग, स्कूल कमिटी चेअरमन अनंतराव घाग, विठ्ठलवाडी चॅरिटेबल ट्रस्ट खरवतेचे अध्यक्ष हरिश्चंद्र घाग, खरवते गावचे माजी सरपंच श्रीराम घाग, स्कूल कमिटी सदस्य सदानंद घाग, संदेश सावंत, शिक्षणप्रेमी शिवाजीराव घाग, मोहन घाग, प्रकाश सावंत. मी सदैव तुमच्यासाठी उपलब्ध आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांनी उत्तम प्रकारे ज्ञान ग्रहण करावे आणि आपले, आपल्या शाळेचे, आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करावे. हरिश्चंद्र घाग यांनी बोलताना सांगितले की विठ्ठलवाडी चॅरिटेबल ट्रस्ट खरवते सदैव विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी तत्पर आहे. विद्यार्थ्यांनी गुरुजनांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम रीतीने शिक्षण घेऊन आपल्या गावचे नाव उज्ज्वल करावे. तर सह्याद्री शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ संचालक श्री मारुतीराव घाग यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागले सर, श्री सावंत सर यांनी केले. प्रास्ताविक श्री निंबाळकर सर यांनी केले व श्री प्रतीक घाग यांनी उपस्थितांचे आभार मानले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.